जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. ही परंपरा गेल्या शतकापासून सुरू आहे. भिवंडी शहरातील मानसरोवर परिसरातील जय अंबे सामाजिक व शैक्षणिक संस्था व जय अंबे महिला मंडळ द्वारा आयोजित वर्ष बारावे जागतिक भव्य महिला मेळावा शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात मेघना महेश चौगले यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी स्थानिक परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगरसेविका तथा जय अंबे महिला मंडळाचे अध्यक्ष पूनम मनोज प्रसादभाई पाटील व शिवसेना शहर प्रमुख जय अंबे सामाजिक शैक्षणिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष मनोज प्रसादभाई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. जागतिक महिला दिन मेळाव्यात कर्तृत्ववान व कार्यतत्पर महिला अधिकारी व कर्मचारी यांच्या सत्कार सन्मान करून व गुलाबाचे फूल एकमेकांना देऊन महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिले. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधून आपापली मै विविध महिलांच्या विषयांवरील भाषण देण्यात आले. जगभरातील महिलांचे अधिकार समानता करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. दरवर्षी आठ मार्च जागतिक महिला दिन महिलांच्या सन्मानासाठी जगभरात साजरा केला जाणारा विशेष दिवस आहे. हा दिवस महिलांच्या समान हक्कांना आणि समानतेला प्रोत्साहन देतो, त्यांच्या कामगिरीवर प्रकाश टाकतो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो. महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या जातात. वीज चमकते तेव्हा आकाश बदलते, वादळ उठले की रात्रंदिवस बदलते, गडगडाट झाला की स्त्री शक्ती इतिहास बदलते. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली योग्य भूमिका बजावून यशस्वीपणे आपले कर्तव्य जगाला दाखवून देणाऱ्या आई, बहीण, पत्नी, मुलगी, मैत्रीण अशा विविध रूपात पुरुषांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या समस्त स्त्री वर्गाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मैं सभी महिलाओं को महिला दिन की हार्दिक शुभकामना देती हूँ. ये हमारा ग्यारह साल कंप्लीट होके बारहवां साल था. इस साल हमने सभी महिलाओं के लिए लकी ड्रॉ, साड़ी का लकी ड्रॉ रखा था और कुछ गेम्स रखे थे, उसके माध्यम से उनको हमने गिफ्ट दिया है. और जो हमारे एरिया में जो वकील, डॉक्टर, ऐसे कुछ जो ऊपर के पोस्ट पे हैं, उनका हमने मान सम्मान किया है. हाँ. तो सब महिला हमको, मुझे और मैं इनको जो सपोर्ट सपोर्ट करते हैं, इनको सबको मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ. इनकी सब तहे दिल से शुक्रगुजार हूँ.
हे बक्षीस वितरण म्हणजे एक फक्त नावाला आम्ही ते बक्षीस देतो, एक प्रोत्साहन म्हणून आम्ही महिलांसाठी. महिलांनी आता काही दहावीला मुली होत्या, त्यांनी नव्वद टक्के, कोणी अठ्ठ्याण्णव टक्के, सत्त्याण्णव, त्यांना आम्ही बक्षीस दिलं, काही गिफ्ट दिले. फक्त त्यांना पुढे त्यांच्या वाटचालीसाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून आम्ही ते सगळ्यांना अ, प्रोत्साहित केलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो म- महिला मेळावा आहे, हा जवळजवळ आता बारा वर्ष झाले आम्ही करतोय. आम्ही जितपत मानसरोवरला आहोत तितपत हा प्रोग्राम आम्ही शंभर टक्के, कारण का महिलांचा प्रोग्राम कोणी शक्यतो करत नाही. तर महिलांना आपण एक प्रोत्साहन देतो, सगळ्या महिला एकत्र येतात, चांगले काही खेळ, काही चांगल्या गोष्टी होतात, पुढे काहीतरी चांगलं घडावं या उद्देशाने आम्ही हा प्रोग्राम चालू ठेवला आणि याच्या पुढेही करणार. ते आता आज अ, काही डॉक्टर, इंजिनियर, काही घरामध्ये काही ज्वेलरी वगैरे बनवतात अशा महिला होत्या, काही दहावी बारावीच्या याच्यात चांगल्या उत्तीर्ण झालेल्या काही मुली होत्या. त्यांचं आता पहिले पूर्वी स्टेज नव्हता, आज काही मुली डान्स वगैरे चांगल्या करतात, भाषण चांगल्या करतात, त्यांना प्रोत्साहित केलं. आज अ, आप- आपल्या ठाणा म्हणजे ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये जी बॉडी बिल्डरमध्ये प- आपली प्रथम मुलगी आली होती, तिचा आम्ही सत्कार केला बोलून. त्यानंतर काही जिम काही शिकवतात टीचर, त्यांचा सत्कार केला. काही शिक्षक आहेत आमच्या एवढ्या परिसरातले, अ, लांब जातात आणि प्रोफेसर होते, त्यांचा आम्ही सत्कार केला आणि त्यांना एक प्रोत्साहित करून, बाबा उद्या कुठे काही प्रॉब्लेम असला आम्ही तुमच्यासाठी कधी उभे राहू. आणि महिला दिन अशा पद्धतीनेच साजरा झाला पाहिजे की सर्व महिला एकत्र येऊन काहीतरी त्यातून पुढे चांगली वाटचाल आणि चांगलं काहीतरी घडलं पाहिजे, या उद्देशाने आम्ही हा महिला दिन इथे साजरा करतो. महिला दिनाच्या आमच्या एवढ्या शुभेच्छा असतील का महिलांसाठी हा जागतिक महिला दिन असंच म्हणजे त्यांचा रोजचाच असावा आणि त्यांनी खूप मोठं व्हावं अशा आम्ही सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढे पुढे तुम्ही अशीच वाटचाल करून खूप मोठे व्हा आणि असंच तुमचं नाव महिला दिनाच्या याच्याने रोशन ठेवा.